लय टाकू नका.
कारखान्यामध्ये उत्पादित झालेलं जी काही एफ ओ एम आहे, पी डी एम पोटॅश आहे, तर त्याचा आम्ही आता इकडून बावीसवी लाईन जी आहे ती ही पकडलेली आहे.
थांबल्या जाऊ द्या, थांबल्या कोणी येत होतं पुढं.
एकदम भरमादातलं ट्रीटमेंट आम्ही करतोय आणि या नळीला जे आहे ते अशा पद्धतीनं एफ ओ एम ट्रीटेड असं लिहितोय.
जरा
आणि आता ह्याच्यामध्ये एक इकडची कोपऱ्यात लाईन जी आहे ते अनट्रीटेड अशी राहणार आणि बाकी जसं आता ही एफ ओ एम आहे तर ह्या एफ ओ एमचा जो आहे तो आता इथं आपण वापर जो आहे तो करतोय. पूर्ण लाईनला जे आहे ते चाळीस किलोचे दोन पोते जे आहेत ते एफ ओ एमचे जे आहे ते आपण देतोय. तर आता हे <clears throat> ज्या पद्धतीनं आपण खताच्या हे असतात त्या पद्धतीनं आपण हे हे करणार आहे.
जरा पातळ पोत पार कडला गेलं पाहिजे दोन पोते इथं.
आणि दुसरा विषय ह्याच्यामध्ये परत या लाईनला जे आहे ते आपण जे काही एन ओ एफ करतोय तर त्या एन ओ एफमध्ये सुद्धा वसंत ऊर्जा त्याची जी काही कोटिंग करतोय तर ते जी कोटिंग केलेलं एन ओ एफ ह्या लाईनला आपण टाकतात. आणि इकडं ही जी लाईन आहे तर ती वसंत ऊर्जाची कोटिंग न केलेलं एफ एन ओ एफ जे आहे ते इकडे वापरतो. आणि एक पलीकडच्या लाईनला आपण पी डी एम पोटॅशचं पण जे आहे ते अशा पद्धतीने आपण ट्रीटमेंट जे आहे ते करणार आहेत. सोबतच मायक्रोरायझा असेल काही कंपन्यांचा, काही पुन्हा आणखीन काही डेमो मटेरियल प्राप्त झालेले आहेत तर त्या अनुषंगानं त्याचा पण जे आहे ते आपण एक प्रत्येक ह्याचं ट्रीटमेंट ते जे आहे ते इथं करतोय. बाकी हे करत असताना प्रत्येक लाईनचे जे आहेत ते म्हणजे ग्रोथ पॅरामीटर, म्हणजे ही जी काही ऊस आहे तर ह्याच्यामध्ये ह्याच्या वाढीच्या अनुषंगाने जे काही पॅरामीटर्स असतात म्हणजे पानाची लांबी, रुंदी, फुटव्यांची संख्या, त्याच्यानंतर कांडी पकडली असेल तर त्या त्या महिन्यानुसार कांड्यांची तिथं असलेली संख्या, ह्या ज्या काही ग्रोथ पॅरामीटर्स आहेत तर ह्या सगळ्या डिटेल्स बाबी ज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये नोंदवून घेतोय. आणि त्या पद्धतीनं रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन जे काही म्हणतो आपण की बा ह्या सगळ्या निविष्ठांचा वापर केल्यामुळं काय म्हणजे म्हणजे ट्रीटमेंट केलेल्या एरियामध्ये आणि नॉन म्हणजे ट्रीटमेंट न केलेल्या एरियामध्ये त्याचं काय म्हणजे फरक दिसतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण संकलित करतोय त्याचा अहवाल बनवण्यासाठी.